नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं खूप स्वागत प्रतिभाज आर्ट या आपल्या चॅनलमध्ये. आज आपण पारंपरिक प्रकारामधल्या बांगड्या कशा करायच्या ते बघणार आहोत. मोत्यांच्या बांगड्या आणि सोबत हिरवा कंच चुडा, किती छान दिसतो कॉम्बिनेशन. आणि आता vatpournima येत आहे तर घरच्या घरी आपण अशा बांगड्या बनवू शकतो. यासाठी अगदी साधं सामान लागतं. आपल्याला बांगड्यांचा बेस लागतो फक्त दोरा आणि मोती, बस. या तीन गोष्टींपासून आपण अत्यंत सुंदर अशा सुबक बांगड्या तयार करू शकतो, ज्या काळ्या पडत नाहीत. अनेक वर्ष तुम्ही या बांगड्या वापरू शकता. तर यासाठी मी ते पाच एम एम म्हणजे मोठे मोती घेतले, जे बांगड्यांना तुम्ही वापरू शकता. पाचच्या ऐवजी सहा एम एम सुद्धा वापरू शकता, पण पाच एम एम स्टँडर्ड त्याचा साईज आहे. इथे आपण ज्वेलरी थ्रेड घेतलाय. ज्वेलरी थोडं थ्रेड अशासाठी की तो सहसा लगेच तुटत नाही म्हणून. तर साधारण आपण एक दीड फुटाचा ज्वेलरी थ्रेडचा तुकडा कापून घेतलाय आणि त्याला शेवटी एंडला दोन गाठी बांधल्यात. आणि सुई बारीक घ्यायची, तुमच्या घरात जी कुठली असेल ती तुम्ही घेऊ शकता. बारा नंबरची असेल तर त्याहून बेस्ट, पण जी तीन असेल तर या होलमधनं सहसा साधी सुई आपली जाते. तर आता बघा मी कसं रॅपिंग करतेय. पहिलं खालून वर आपण ही जी सुई आहे ती काढून घेतलीय. परत दुसऱ्या होलमधून वरून खाली आलो आपण आणि जी गाठ मारली होती ती मी बोटात धरून ठेवलेली आहे. त्या गाठीमधून आपण सुईचं एक टोक पास करणार आहोत. म्हणजे काय होतं की या ठिकाणी आपला हा दोरा लॉक होतो आणि तो निघत नाही. आता दुसऱ्या होलमधून आपण परत ही सुई वरच्या बाजूला काढायची, कारण वरूनच आपण पूर्ण बांगडी बांधणार आहोत. तर ही बांगडी दोन आठ साईजची आहे. बांगड्यामध्ये असं पकडा की तुम्हाला जी साईज लागते त्या साईजपेक्षा एक साईज तुम्हाला मोठी घ्यायची आहे. म्हणजे आता ही माझ्या बहिणीसाठी मी बांगडी करतेय तर तिला दोन सहा लागते नेहमी. हिरवा जो चुडा आहे तो दोन सहाचा लागतो. तर ही बांगडी करताना मी दोन आठचा गाळा घेतलेला आहे, म्हणजे बांधल्यावरती थोडीशी घट्ट होते. आता इथे मी अगदी सोपी पद्धत दाखवतेय. पाच एम एम ची जी मोत्यांची लडी आहे ती एका बाजूने मी कट करून घेतली आणि त्याच्या टोकातून मी सुया घालत मोती या दोऱ्यामध्ये उचलून घेतली. ही जर पद्धत तुम्हाला जर किचकट वाटत असेल तर सरळ एक एक मोती घाला, पण त्याला वेळ लागतो. आणि आपल्याला जर भरपूर बांगड्या करायच्या असतील किंवा भरपूर माळा ओवायच्या असतील तर ही पद्धत सोपी जाते. म्हणजे एक टोक आपल्याला कट करून घ्यायचं आणि त्याच्यातून आपल्याला सुई घालत पाच सहा पाच सहा मोती उतरून घ्यायचे. तर आपण असे हे पाच एम एम चे मोती काढून घेतोय.
जितके लागतील, जेवढे बसतील तेवढे आपण ह्याला वापरणार आहोत. हे ट्रिपल लेअरचे मोती आहेत, ट्रिपल कोटिंगचे, जे लवकर खराब होत नाहीत, लॉंग लाईफ जातात असे मोती आहेत. खूप छान शायनिंग आहे, ऑफ व्हाईट शेडमध्ये हे मोती आहेत. याचं सगळं रॉ मटेरियल आपल्याकडे उपलब्ध आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर दिलेला आहे तर त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून सगळं मटेरियल मागवू शकता. आता बघा, मी इथे पूर्ण बेसला हा गुंडाळून घेतलाय दोरा आणि जेवढे मोती लागतात तेवढे मी लावून घेतले, पण जेवढे मोती लागतात त्याच्यापेक्षा एक मोती आपल्याला कमी घालायचा आहे. एक मोती मी काढून घेतला आणि होलमधून खाली आपण वायर पास करून घेतली आहे. एक मोती कमी घालायचं कारण म्हणजे त्याला गोळा येत नाही, टोक येत नाही, म्हणून एक मोती कमी घालायचा. आणि जी आपण मोतीची लडी कापली होती त्याला एक मोती ठेवून गाठ मारून घ्यायची, नाहीतर सगळे ते मोती खाली पडून जातील. ते मात्र आठवणीने करा, म्हणजे आपलं रॉ मटेरियल पण चांगलं राहतं. आता मी हे खाली घालून घेतल्यानंतर इथे दुसऱ्या होलमधून मी ही वायर वर पास करून घेते. फक्त वायर पासिंगचं तेवढं लक्ष द्या, बाकी करायला खूप सोपं आहे. वायर पास करून घेतल्यानंतर एक प्रकारचा घट्ट त्याला ताण द्यायचा आपल्याला, म्हणजे ते ताणून राहतं. आणि हे जे मोत्यांचं पूर्ण आपण चक्र केलंय त्याला तीन ते चार पिळे मारायचे. पिळे यासाठी की जेणेकरून आपला पूर्ण बेस आहे त्याला ही घट्ट बसते आणि आपल्याला बांधायला पण सोपी जाते. हे बघा, अशा प्रकारे आपण बांगडीला पूर्ण मोती लावून घेतलेत. आता आपण मोत्यांचा बेस सगळा लावून घेतो. याला याला सध्या खूप मागणी आहे, त्याच्यामुळे हे जर तुम्ही शिकलात तर रॉ मटेरियल आणि बनवण्याचा वेळ म्हटला तर अगदी थोडा आहे. तर सुई मी वर काढून घेतली होती, आता ती आपण खाली घालतो. तर खाली घालताना लक्षात घ्या काय करतेय. जर डावीकडून मी सुई वर काढली तर सुई मोत्यांच्या दोऱ्याला आडवी घ्यायची आणि उजवीकडून त्याच होलमधून आपण सुई खाली घ्यायची. म्हणजे मोत्यांचा जो दोरा आहे गोल तो आपल्याला बांधत जायचा आहे, कुठेही मोती बांधायचं नाहीये. तर आता मी खाली सुई घेतली आहे, त्याच्या पुढच्या होलमधून खालून मी वर सुई पास करून घेतेय. आता ही जर मी उजवीकडे पास करून घेतली तर मोत्यांच्या दोरीला क्रॉस करून पलीकडे यायचं आणि डावीकडून त्याच होलमधून त्याच छिद्रामधून आपल्याला खाली वायर खाली दोरा पास करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण पूर्ण ही बांगडी बांधणार आहोत. जसं आपण टाका घालत जातो सुई आणि दोऱ्यामध्ये कपड्याला, तशाच प्रकारचा टाका आहे, फक्त हा आडवा टाका आहे. ठीक आहे. आता माझी जर सुई आहे ती वर आली आहे, मी परत उजवीकडनं ती खाली पास करून घेतेय. पुढच्या होलमध्ये मी घालतेय सुई.
डावीकडनं घातली, वर ओढून घेतली पूर्णपणे, फक्त हात घट्ट हवा याला, दोरी ओढून घ्यायची ती, आणि उजवीकडून मी ही खाली टाकते. त्याच होलमधनं खालून वर घ्यायची, फक्त डावी उजवी करून परत त्याच होलमधनं खाली घ्यायची. असं करून आपला पूर्ण जी बांगडी आहे ती बांधून घ्यायची. एक प्रकारे टाक्याचा आकार आतमधल्या बाजूने येतो आणि आपण हलवून बघायचंय, मोती हलत नाही. जेव्हा आपण टाके मारत जातो तीन तीन मोती एकेका वेळी बांधले जातात, कधीतरी दोन होतात, कधीतरी चार होतात, अदरवाईज तीन तीन मोत्यांचं माप असतं. तर अशा प्रकारे पूर्ण बांगडी आपण बांधून घ्यायची. आणखीन खूप पण ताण देऊ नका दोरीला, दोरी खूप ताणाने तुटू शकते, कारण सारखी ही आत बाहेर होल्स मधून जाते. ते होल्स मशीन मेड असतात, त्याला थोडीशी धार असते, त्यामुळे दोरा तुटू शकतो. खूप पण ताण देऊ नका, किंचित ताण द्या आणि ओढून घ्या. अशा प्रकारे घोळ न येता आपल्याला हे सुई दोऱ्यामध्ये बांधून घ्यायचं. आणि पूर्ण बांगडी झाल्यानंतर तिथे जिथून सुरुवात केली तिथेच आपण परत शेवटी येतो. ठीक आहे. आणि शेवटी आल्यानंतर काय करायचं तर तिथे आपल्याला गाठ मारून टाकायची आहे. जिथे आपण सुरुवात केली तिथेच आपण शेवटी येतो आणि ते बघा पहिली गाठ तिथे दिसतीये, तिथूनच वरून खाली घेऊन आपल्याला ही गाठ मारून टाकायची आहे. दोरा बऱ्यापैकी मोठा घ्या, कमी पडू नये दोरा, परत लावायची वेळ आली तर फार अवघड जातं, त्याच्यामुळे बऱ्यापैकी दोरा मोठा घ्या. साधारण मी इथे दीड फुटाच्या वर दोरा घेतलेला आहे. अं, हे बघा, सगळीकडनं मी चेक केलं की दोरा कुठून निघाला नाहीये ना, किंवा मोती कुठून सैल राहिला नाहीये ना. आपला दागिना नेहमी आपण चेक करायचा सेलिंग पूर्वी किंवा आपण वापरण्यापूर्वी. आपण जर पहिल्यांदा बनवत असू किंवा शिकत असू, लगेच विकायला जाऊ नका, लगेच स्टेटसला लावू नका. मी माझ्या स्टुडंट्सना पण सांगते हे की केला केला लगेच स्टेटसला टाकू नका, कारण तुमची फिनिशिंग इतकी छान नसते. जरी तुम्हाला ती छान वाटली तरी दागिन्यांमध्ये किंवा कुठल्याही कला शिकण्यामध्ये एक बिगिनर लेवल असते आणि एक एक्सपर्ट लेवल असते. जेव्हा तुम्ही अनेक दागिने तयार करता तेव्हा तुम्ही प्रो लेवलला किंवा एक्सपर्ट लेवलला पोहोचता. तुमच्या घरातले छानच म्हणतील, हरकत नाही, छान आहे, मस्त झालंय, तुम्हाला प्रोत्साहित करण्यासाठी किंवा डिमोटिवेट न करण्यासाठी घरातले सगळे छान म्हणणार आहे, तुम्हालाही ते छान दिसत असतं. पण जेव्हा आपला दागिना किंवा आपल्या वस्तू बाजारात जातात तेव्हा त्याचं खरं मोल लक्षात येतं आणि समोरचा पैसे देऊन ते घेत असतो, त्यामुळे तो वाजवूनच घेणार. म्हणून सुरुवातीला लगेच स्टेटसला टाकायची घाई करू नका. छानपैकी वस्तू बनवा, रॉ मटेरियल आपल्याकडे अवेलेबल आहे, तुम्ही मागवू शकता, व्हिडिओ बघून करू शकता, त्यासाठी फुल सपोर्ट आपल्याकडनं दिला जातो. क्लासच केला पाहिजे, डझंट मॅटर.
मी फ्रीमध्ये सुद्धा तुम्हाला काउन्सिलिंग करत असते की काय लागेल, का कशा प्रकारे तुम्ही करू शकता. व्हिडिओ आहेत, फोटो आहेत, मटेरियल कॉस्ट आहेत, या सगळ्याचं कॅल्क्युलेशन आपण देत असतो. तुम्ही फक्त दागिना जरी टाकलात की हा दागिना मला बनवायचा आहे, तरी त्याचं सगळं मटेरियल तुम्हाला कोटेशन रूपी एक पेपर देऊन प्रोव्हाइड केलं जातं आणि मग ते तुम्हाला घरपोच पोस्टामार्फत पोचवलं जातं. तर असं आहे, तुम्ही प्रयत्न करा. प्रयत्न करायला भरपूर आपला वेळ आपण रील्स, मोबाईल ह्याच्यामध्ये घालवतो, तर त्याच्यापेक्षा काहीतरी हातून चांगल्या कलाकृती घडतील. आणखीन हे बघा, अशा प्रकारे आपण हिरव्या बांगड्यांबरोबर हे मॅच केलंय, तर किती छान दिसतात या बांगड्या आणि पूर्ण व्हाईट आहेत मोत्यांमध्ये, त्याच्यामुळे सगळ्यावर या मॅच होणार आहेत. तुम्हाला आवडत असल्यास मोत्यांमध्ये तुम्ही लाल क्रिस्टल, हिरवा क्रिस्टल असे घालून पण तयार करू शकता. आता याची मेकिंग कॉस्ट किती आहे, तर मेकिंग कॉस्ट साधारण शंभर रुपये जाते चार मोत्यांच्या बांगड्यांची आणि ह्याची सेलिंग कॉस्ट साधारण चारशे ते पाचशे रुपये आहे. तर करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.